नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हवामान विभागाची मोठी अपडेट, ताजी अपडेट आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाचे वातावरण, ढगाळवाचे वातावरण निर्माण झाले आहे, त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमार्फत मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती ही अपडेट आधी मिळणार आहे. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो हवामान अंदाजाविषयी माहिती. आज आहे सतरा तारीख. सतरा, अठरा, एकोणवीस या तारखेला काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचे संकेत हवामान विभागानं वर्तविले आहे. तर स शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण तुरळक ठिकाणी पडण्याचे संकेत मिळाले आहे त्यासंबंधित पुढील जिल्ह्याची नावे लक्षात घ्या. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये ढगाळ वातावरण हे तीन दिवस व धुके देखील निर्माण होणार आहे. त्यामुळे हा देखील अंदाज शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावा, जेणेकरून आपल्या शेतपिकाचे नुकसान होणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या भागामध्ये काही ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याचे देखील संकेत हे हवामान विभागाने वर्तविले आहे. त्यामुळे हा देखील अंदाज शेतकरी बांधवांना लक्षात घ्यावा. कांदा उत्पादक, कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी सतर्क राहून आपले पीक हे वाचवावे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील हवा हवामान अंदाज आल्यास आपल्याला अपडेट दिले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.